नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आतापर्यंत आपण बघितलं की मायरा आणि विशाखाचे सत्य अंजलीने सगळ्यांना सांगितलेले होते आणि आता त्या दोघींना पोलिसांनी पकडून नेले होते. चला तर मग आता पुढे पाहूया. अर्जुन त्याच्या आईकडे बघतो आणि त्याच्या आईच्या जवळ जातो. त्यावेळी गायत्री अजिबातच शुद्धीवर नव्हत्या. अर्जुन त्याच्या आईच्या मांडीवरती डोके टेकवतो. अर्जुनच्या डोळ्यातून पाणी आलेलं होतं. अर्जुनला असं बघून अंजली अर्जुनच्या जवळ जाते आणि बोलते, अहो आई आता शुद्धीवरती नाही आहेत. आई आता कायम तुमच्या सोबत आहेत, त्या कुठेही जाणार नाही आहेत. पण आता त्यांना आरामाची गरज आहे. प्लीज त्यांना रूममध्ये घेऊन जावा. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन त्याच्या आईला उचलतो आणि एका रूममध्ये घेऊन जातो. तो त्याच्या आईला आता रूममध्ये नीट झोपवतो आणि परत हॉलमध्ये येतो आणि अंजलीकडे बघून बोलतो, अंजली तुला आईबद्दल कसे काय माहिती झाली आणि तुला धैर्यशील कुठे भेटला? अहो आज मायरा जेव्हा घाई गडबडीमध्ये बाहेर गेली तेव्हा तिचा पाठलाग करण्यासाठी राधा आणि रुद्रसुद्धा गेले होते. ते गेल्यानंतर मी अनुच्या फ्रेंडला भेटायला गेले होते. अनुचा फ्रेंड दुसरा तिसरा कोणीही नसून धैर्यशीलच होता. तेव्हा मला सिंघानिया फॅमिलीबद्दल काही माहिती मिळाली. नंतर मी आणि धैर्यशील सिंघानिया फॅमिलीमध्ये गेलो. तिथे आम्हाला हा फोटो मिळाला आणि विशाखाबद्दल सुद्धा समजले. I am sorry, मी तुम्हाला हे सांगितले नाही. मी तुम्हाला न सांगता तिकडे गेले. अंजलीचे बोलणे ऐकून अर्जुन रागामध्ये बोलतो, अंजली तू खरं तर डोक्यावर पडली आहेस का? तुला काय करावं कसं करावं हे काही समजत नाही आहे का? तुला माहिती आहे का ते लोक कसे आहेत ते? तरीसुद्धा तू तुझा जीव धोक्यामध्ये घालायला निघाली होतीस. तुला माहिती आहे ना तुझी अवस्था कशी आहे ते? जर तू तिथे गेलीस आणि जर तुला काही झालं असतं तर तुझा आणि आपल्या बाळाचा जीव धोक्यामध्ये असता. हे कसं काही तुला समजलं नाही? तू अशी कशी काही वागू शकतेस? तुला आपल्या बाळाची काळजी नाही आहे का? अहो I am sorry, मी इथून पुढे असं काही करणार नाही आहे. हो, फक्त असं बोलायचं असतं आणि शेवटी स्वतःला जे वाटतं तेच करायचं असतं. शेवटी तू तिथे गेलीस ना, मला त्याबद्दल एका शब्दाने सुद्धा काही बोललीस का तू? तुला अजिबात आपल्या बाळाची काळजी नाही आहे. जर चुकून आपल्या बाळाला काही झालं असतं तर मग मी तुला अजिबातच माफ केलं नसतं आणि आत्तासुद्धा मी तुला अजिबात लवकरात लवकर माफ करणार नाही आहे, समजलं? अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली रडत बोलते, अहो I am sorry, मी जे काही केलं ते फक्त मायरा आणि विशाखा या दोघींना अद्दल घडवण्यासाठीच केलं ना.
तेच त्या दोघांचे बोलणे ऐकून घरातल्या सगळ्यांना समजले होते की आता अंजली आई बनणार आहे. आजी बोलतात, अंजली बाळा, तू आई बनणार आहेस आणि याबद्दल आम्हाला का सांगितले नाही? सॉरी आजी, ते घरामध्ये इतके सारे प्रॉब्लेम सुरू होते म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. पण अंजली, अर्जुन बोलत आहे ते अगदी बरोबर आहे. तू आई होणार आहेस, तुझी अवस्था कशी आहे, मग अशा अवस्थेत तू खरंच तिथे जायला नको हवं होतंस. तू का तिथे गेलीस? हो आजी, मला माहिती आहे, पण आजी मी हे सगळं काही खरं काय आणि खोटं काय हे जाणून घेण्यासाठीच केलं ना. आणि मला माहिती आहे मी आई बनणार आहे, मग एक आई स्वतःच्या बाळाचा जीव कसा काय धोक्यात घालू शकेल? मी स्वतःची काळजी घेतली होती. अंजलीचे बोलणे ऐकून अर्जुन रागाने तिथून निघून जातो. अर्जुनला असं गेलेलं बघून अंजली फक्त गेलेल्या अर्जुनकडे बघत रडत उभी राहते. राधा अंजलीजवळ येते आणि बोलते, दीदी रिलॅक्स, जिजूंना थोडा टाईम दे, त्यांनासुद्धा जे काही झालंय ते समजेल. तू काळजी करू नकोस, तू जा आणि रूममध्ये जाऊन आराम कर. अंजली बाळा, जा बरं जाऊन आराम कर. आता अर्जुनचे बोलणे अजिबात मनावरती घेऊ नकोस. तो आता खूप रागामध्ये आहे. जेव्हा त्याचा राग शांत होईल तेव्हा त्याला त्याची चूक समजेल. आणि अशा अवस्थेमध्ये जास्त टेन्शन घेणे अजिबातच चांगलं नसतं. त्यामुळे तू अजिबात कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस, नाहीतर बाळावर त्याचा परिणाम होईल. जा बरं आता जाऊन आराम कर, आजी बोलतात. आजींचं बोलणं ऐकून अंजली तिच्या रूममध्ये आराम करायला जाते. तेच आजी अर्जुनच्या रूममध्ये होत्या त्या रूममध्ये जातात. तर अर्जुन त्याच्या आईच्या रूममध्ये होता. तर अर्जुन गायत्रीकडे एकटक बघत होता. आजी रूममध्ये जातात आणि बोलतात, अर्जुन तू असं बोलायला नको पाहिजे होतंस. आजी, मी काय केले? अर्जुन, तू आता जे काही अंजलीसोबत वागलास ना त्याबद्दल मी बोलत आहे. आजी, मला त्याबद्दल आता काही बोलायचं नाही आहे, तू प्लीज मला एकटं सोड. अर्जुन, असा विषय थांबवून काही होणार आहे का? तू खरंच अंजलीसोबत जे काही वागलास बोललास ते चुकीचं होतं. तिला वाईट वाटलं असेल ना? आजी, मी बोललेलं दिसतं, पण ती जे वागते ते तुम्हाला दिसत नाही का? तिला आमच्या बाळाची अजिबातच काळजी नव्हती. जर खरंच ती तिथे गेल्यावर तिला किंवा बाळाला काही झालं असतं तर? हो अर्जुन, मला माहिती आहे की तुला तुझ्या होणाऱ्या बाळाची काळजी आहे, पण तुला एक सांगू का? अंजलीसुद्धा आई बनणार आहे आणि या जगामध्ये बाळाच्या आईला खरं तर बाळाची जास्त काळजी असते. मान्य आहे अंजली चुकली, ती त्या ठिकाणी गेली, पण तिलासुद्धा बाळाची काळजी आहेच ना. आणि तिने हे सगळं जे काही केलंय ते फक्त तुझ्यासाठी केलंय, सगळं सत्य बाहेर पडावं यासाठी केलंय. तू सुद्धा थोडासा शांत बसून विचार कर ना.
यामागे तिचा चुकीचा उद्देश तर नसणार ना? सगळं काही नीट छान व्हावं त्यासाठी तिने हे सगळं काही केलंय आणि तू असाच उगीचच तिच्यावरती रागात ओरडलास. आता तिला त्या गोष्टीचं वाईट वाटत असेल ना? ती एकच गोष्ट मनामध्ये ठेवून बसली असेल ना? मग बाळावर या सगळ्या गोष्टीचा चुकीचा परिणाम होणार नाही आहे का? त्यामुळे जा, जाऊन तिच्याशी बोल, तिची समजूत काढ. मी आहे गायत्रीजवळ. तू गायत्रीची अजिबातच काळजी नको करूस आणि तिला अशा अवस्थेमध्ये हॅपी ठेवणं हे तुझं काम आहे. सारखं सारखं तिच्यावरती रागवणं बरोबर नाही ना? हो आजी, कदाचित तू बोलत आहेस ते अगदी बरोबर आहे. मी उगीचच अंजलीवरती रागवलो. तू एक काम कर, तू इथे आईसोबत बस, मी अंजलीबरोबर बोलून येतो. अर्जुन बोलतो आणि तुमच्या बाहेर रूमच्या आता बाहेर पडतो. तो अंजलीच्या रूममध्ये जाणार तेवढ्यात त्याला आतमध्ये राधा दिसते. राधा अंजलीच्या रूममधूनच बाहेर पडत होती. राधाला बघून अंजली अर्जुन बोलतो, राधा अंजली कशी आहे आता? ठीक आहे, काही काळजी करण्यामागचं कारण नाही. Okay, I am really sorry Radha. मी तुला प्रॉमिस केलं होतं की मी तुझ्या दीदीला काही कधीही हर्ट करणार नाही, पण माझ्याकडून यावेळी परत एकदा अंजलीला हर्ट झालं. I know जिजू, तुम्हाला दीदीची खूप काळजी वाटते, त्यामुळे तुम्ही हे सगळं काही केलं आहे आणि त्यामुळे तुम्ही दीदीवरती रागवलात. झालेलं झालं, तुम्ही एकदा दीदीशी जाऊन बोला, तिलासुद्धा बरं वाटेल. राधा बोलते आणि तिथून निघून जाते. अर्जुनसुद्धा अंजलीच्या रूममध्ये येतो. अंजली बेडवरती आडवी पडलेली होती, पण तिचा चेहरा दुसऱ्या बाजूला होता, त्यामुळे अर्जुनला अंजलीचा चेहरा दिसत नव्हता. अर्जुन आणखीनच थोडासा पुढे जातो तर अंजली रडत आहे. तिचा आवाज अर्जुनला ऐकू येतो. अर्जुन पटकन अंजलीच्या जवळ जातो. अंजलीने चेहऱ्यावरती ब्लँकेट घेतलेलं होतं आणि ती रडत होती. तर अर्जुन पटकन अंजलीच्या डोक्यावरती प्रेमाने हात फिरवतो आणि बोलतो, I am sorry Anjali, मी खरंच उगीचच तुझ्यावरती ओरडलो, पण काय करू, जेव्हा तू बोललीस की तू युवराजच्या घरी गेली होतीस तेव्हा माझं हृदय बाहेर पडतं की काय असं मला वाटत होतं. मी त्यावेळी खूपच घाबरलो होतो. तुला माहिती आहे ना ते लोक कसे आहेत, त्यामुळे मी जास्तच घाबरलो. I know मी तुझ्यावरती चिडून बोललो, पण मला खरंच माफ कर. तुला माहिती आहे ना मी तुझ्यावरती किती प्रेम करतो. तुला थोडं जरी खरचटलं तरी इथे माझा जीव गेल्यासारखं मला वाटतं. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली बेडवरती उठून नीट बसते आणि बोलते, अहो I am sorry, माझं चुकलंय, मी असं वागायला नको पाहिजे होतं, पण काय करू, मला खरं तर विशाखाबद्दल काय खरं आणि काय खोटं हे जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी तिथे गेले.
जर आपण तिच्याबद्दल खरं काय हे ते जाणून घेतलं नसतं तर आजसुद्धा आतापर्यंत जे काही सुरू होतं तेच सुरू असतं. हो अंजली, मला माहिती आहे तू हे सगळं काही आपल्या फॅमिलीसाठी केलं आहे, पण यामध्ये तू तुझीसुद्धा काळजी घ्यायला हवीच ना. मग आपल्या बाळाची काळजी कोण घेणार आहे? अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली अर्जुनला मिठी मारते आणि बोलते, I am sorry, ही माझी शेवटची चूक होती. इथून पुढे मी खरंच माझी आणि आपल्या बाळाची सुद्धा काळजी घेईन. बरं चल आता झोप बरं, दिवसभर खूप दगदग झाली आहे, आता थोडासा आराम कर. अर्जुन अंजलीला बोलतो. अहो मला सांगा, तनू आणि अमन भाऊजी कुठे आहेत? सकाळपासून ते मला अजिबातच दिसले नाहीयेत. तनूला मी कॉल केला होता पण तिचा मोबाईल मला बंद लागत आहे. कुठे गेले आहेत दोघेजण? कोणत्या प्रॉब्लेममध्ये तरी नसतील ना ते? नाही ग, अमनला मी कॉल केला होता तेव्हा तो शहराच्या थोडासा बाहेर आहे आणि डोंट वरी, त्याच्यासोबत तनूसुद्धा आहे. आणि अमन सोबत असताना तू तनूची अजिबात काळजी करू नकोस. चल आता ते टेन्शन घेऊ नकोस, झोप बरं पटकन. अर्जुन अंजलीला झोपवतो आणि परत त्याच्या आईच्या रूममध्ये निघून जातो. तेच इकडे सकाळी आता अमनला जाग आलेली होती. त्याचं लक्ष जातं तर त्याला बाजूला कुठेही तनू दिसत नाही. तनू येत नाही म्हणून अमन घाबरतच कपडे घालतो आणि पटकन बाहेर येतो. त्याला बाहेरसुद्धा कुठेही तनू दिसत नाही. अमनने तनूला सगळीकडे शोधलेलं होतं पण त्याला कुठेही तनू सापडत नव्हती. शेवटी तो त्याच्या गाडीजवळ येतो. तो गाडीजवळ बघतो तर त्याला तिथे सुद्धा तनू दिसत नाही. पण त्याला गाडीमध्ये तनूच्या बॅग किंवा तिचा मोबाईलसुद्धा दिसत नाही. तेवढ्यात त्याला अर्जुनचा कॉल येतो. हॅलो अमन, कुठे गायब आहेस तू? काल रात्रीपासून तू घरी आलेला नाही आहेस. अर्जुन, मी थोडं शहराच्या बाहेर होतो. मी तुला काल बोललो होतो ना, आणि माझी गाडीसुद्धा बंद पडली आहे, त्यामुळे मला घरी येत आले नाही. मला सांग, तनू घरी आलेली आहे का? ती कधीच घरी आलेली आहे. मला वाटलं की ती तुझ्या सोबत आहे, पण नाही, ती तिच्या कोणत्या तरी फ्रेंडकडे गेली होती वाटतं. पण तू तिच्याबद्दल का विचारत आहेस? अरे अर्जुन, ते काल ती माझ्यासोबत आली होती ना, आणि मी तिला तिच्या फ्रेंडच्या घरी सोडलेले होते, म्हणून विचारलं ती घरी आली की नाही. हो, ती कधीच घरी आलेली आहे. तू कधी घरी येत आहेस? तुझ्या गाडीला जास्त प्रॉब्लेम झाला आहे का? तसं असेल तर सांग, मी दुसरी गाडी पाठवतो. नाही रे, जास्त काही प्रॉब्लेम नाही झाला आहे. ते गाडी थोडीशी गरम झालेली होती, पाणी घातल्यामुळे सगळं काही ठीक होईल. मी घरी लवकरच येईल, तू नको काळजी करूस. अमन कॉल कट करतो आणि रागाने स्वतःशीच बोलतो.
इथे तिला मी जितकं शोधत होतो आणि तिच्यामुळे मी इतकं टेन्शनमध्ये आहे आणि ही मला न सांगता घरी निघून गेलेली आहे. तिने असं का केलं याचं मी उत्तर तिच्याकडून घेईनच. अमन रागात बोलतो आणि तिथून निघून जातो. तेच तिकडे घरामध्ये आज अंजलीची ओटी भरायची होती आणि त्याचीच तयारी सुरू होती. अंजलीच्या दोन्ही बाजूने तनू आणि राधा दोघेही रागानेच अंजलीकडे बघत होत्या. त्या दोघींना असं रागाने बघताना बघून अंजली बोलते, काय झालं तुम्ही दोघीजणी असं माझ्याकडे रागाने का बघत आहात? अंजू, इतकी मोठी गोष्ट तू आमच्यापासून लपवलीस आणि वरती आम्हालाच विचारत आहेस की रागाने का बघत आहात? तनू रागाने बोलते. तनू, तुला माहिती आहे ना घरामध्ये कशी परिस्थिती होती आणि त्यामुळे हे बोललेलं की घरात कोणाला याबद्दल काही सांगायला नको. अच्छा, म्हणजे याबद्दल सरांना सुद्धा माहिती होतं. मग सरांना याबद्दल कधी समजलं? खरं तर यांना सुरुवातीपासूनच याबद्दल माहिती आहे. अंजू, सरांना सुद्धा याबद्दल माहिती आहे, मग तू आम्हाला याबद्दल का नाही सांगितलंस? तुला काय वाटलं आम्ही तुझ्या बाळाला काही इजा करू का? तनू, ही काय फालतूची बडबड करत आहेस? तू समजून घेण्याचा प्रयत्न कर. घरामध्ये अशी परिस्थिती होती माहिती आहे ना, आपण थोडे जरी काही बोललो तरी त्या मायराला संशय येत होता आणि त्यांना जर समजले असते की मी प्रेग्नंट आहे तर मग त्यांनी मलासुद्धा काहीतरी केलं असतं, आमच्या बाळालासुद्धा काहीतरी केलं असतं. म्हणून आम्ही कोणाला याबद्दल काहीच सांगितलं नाही. आणि घरामध्ये अशी परिस्थिती होती की हा आनंद घरामध्ये सांगावा असं सुद्धा वाटत नव्हतं, कारण सगळेच जण खूप नाराज होते. त्यात आम्ही दोघेही जण वेगळे होणार अशी काही परिस्थिती झालेली होती. मग तूच सांग, कसं काय आम्ही हे आता सगळं काही घरात सांगणार होतो? आणि जर अशी सिच्युएशन नसती ना तर मी दुसऱ्यांदा तुला सांगितलेच असते. दुसऱ्यांदा म्हणजे मला पहिले सांगितले नसतेस का? तनू विचारते. हो, कारण ही इतकी मोठी गुड न्यूज आहे की याचा पहिला हक्क बाळाच्या बाबांचा आहे ना. बरं ठीक आहे, पण यानंतर तू अशी अजिबात चूक करू नकोस. जे काही असेल ते मला सांगायचं. तनू बोलते. हो ग माझी आई, इथून पुढे मी अशी अजिबातच चूक करणार नाही, I promise. बरं तनू, मला सांग, कालपासून तू कुठे गायब होतीस? काल तू अमन भाऊजींसोबत बाहेर पडली होतीस ना? रात्र झाली तरी तू घरी आली नव्हतीस आणि आज तू घरी येत आहेस आणि अमन भाऊजी तर अजूनही घरी आलेलेच नाही आहेत. नक्की तुम्ही दोघं कुठे गायब होतात? अगं अंजू, मी माझ्या एका फ्रेंडकडे गेलेली होते आणि तिने खूप फोर्स केला म्हणून मी तिथेच राहिले. आणि राहिली गोष्ट अमनची, तर तो कुठे आहे मला नाही माहिती. तनू, मी तुला जितकं ओळखते त्यावरून पहिल्यांदा इथे राजस्थानमध्ये आलेली आहेस तू, मग इथे तुझा फ्रेंड कोणता आला?
तू तर इथे पहिल्यांदा फिरायला आली आहेस ना, मग इथे कशी काय तुझी कोणासोबत ओळख आहे? आता मात्र तनूला काय बोलावं हे समजत नव्हतं. तेवढ्यातच तिथे अर्जुनची काकी शारदा येते. अंजली बाळा, झाले का तुझे आवरले आहे का? काकीला बघून तनू एक दीर्घ श्वास घेते आणि बोलते, काकी बघा ना, तिला गप्पा मारायचं सोडून दुसरं काही येतच नाही. अंजली बाळा, आवर पटकन, मुहूर्ताची वेळ निघून जाईल. सगळं काही मुहूर्तामध्ये झालेलं चांगलं असतं, काकी बोलतात. हो काकी, मी पटकन आवरते, अंजली बोलते. आणि तनू आणि राधा दोघेही मिळून अंजलीचे आवरू लागतात, तिला छान तयार करू लागतात. तेच इकडे अमन घरी आलेला होता. घर पूर्णपणे सजलेलं होतं. घरामध्ये सगळ्यांची काही गडबड सुरू होती. हे सगळं नक्की काय सुरू आहे हे आता अमनला समजलं नव्हतं. तो डायरेक्ट अर्जुनच्या रूममध्ये जातो. तिथे रुद्रसुद्धा होता. अर्जुनने खाली बाहेर काय सुरू आहे? सगळ्यांची घाई गडबड सुरू आहे. भाई, ते आज वहिनीची ओटी भरायची आहे, त्याचाच कार्यक्रम आहे. काय ओटी भरायची आहे म्हणजे? अमन प्रश्नार्थक नजरेने रुद्रकडे बघत विचारतो. अरे भाई, म्हणजे वहिनीची ओटी भरायची आहे याचा अर्थ वहिनी आई बनणार आहे आणि भाई बाबा बनणार आहे आणि मी काका बनणार आहे आणि तू सुद्धा काका बनणार आहेस. आहे ना आनंदाची गोष्ट? काय खरंच? अमन आनंदाने बोलतो आणि पटकन अर्जुनला मिठी मारतो. अमनला खरंच खूप आनंद झालेला होता. तो आनंदाने बोलतो, अर्जुन कॉंग्रॅच्युलेशन्स यार, मी तुझ्यासाठी खूप खुश आहे. तेवढ्यातच अमनला काहीतरी आठवतं आणि तो अर्जुनपासून बाजूला होत बोलतो, पण अर्जुन, याबद्दल मायराला माहिती आहे का? आणि जर तिला याबद्दल माहिती झालं ना तर ती वहिनीला काहीतरी करू शकेल. आपल्याला याबद्दल काळजी घ्यायला हवी. अरे अमन भाई, आता याबद्दल अजिबात तू काळजी करू नकोस. तू खरं तर खूप छान सीन मिस केला आहेस. आम्ही काल त्या मायराचा बँड वाजवला आहे. म्हणजे? अमन विचारतो. अरे म्हणजे त्या मायराला आम्ही जेलमध्ये पाठवलेलं आहे आणि त्या मायराच्या तावडीतून मोठ्या आईची सुद्धा सुटका केलेली आहे. अरे वा, ही तर चांगलीच गोष्ट झाली की. पण त्या मायराला आपल्या घरातलेच कोण हेल्प करत होतं ते समजलं का? हो समजलं ना. रुद्र सगळं काही अमनला सांगतो. रुद्रचं बोलणं ऐकून तर अमनला आता मोठा धक्का बसलेला होता, पण सगळं काही नीट झालं याचा आनंदसुद्धा झालेला होता. अमन, ते सगळं जाऊ दे, मला सांग काल रात्रीपासून तू कुठे होतास? अर्जुन आता विचारतो. अरे अर्जुन, मी तुला बोललो ना, ते थोडंसं कामानिमित्त मी शहराच्या बाहेर गेले होतो. असं कोणतं तुला काम होतं म्हणून तू रात्रभर शहराच्या बाहेर होतास? मला सुद्धा काय काम होतं ते समजू दे.
अर्जुनचं बोलणं ऐकून अमन एकदा रुद्रकडे बघतो आणि परत एकदा अर्जुनकडे बघत बोलतो, अर्जुन ते सगळं जाऊ दे ना, मी तुला ते सगळं निवांतपणे सांगेन. आपण चल पटकन तयार होऊया, आपल्याला सुद्धा कार्यक्रमामध्ये जायला हवं ना. अरे अरे थांब, तुम्हाला कोणी सांगितले की आपण कार्यक्रमामध्ये जायचे आहे? तो बायकांचा कसला कार्यक्रम आहे काय माहिती आहे का? तिथे आपल्या पुरुषांना यायला परमिशन नाही आहे, ते मात्र तिथे छान एन्जॉय करत असतील. रुद्र त्या दोघांकडे बघून बोलतो, ओके काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला तिथे जायचे नाही आहे तर आपण इथे रूममध्ये बसून आपलं काम करूया, अमन बोलतो. तर आता मात्र नाही, मला नाही कसलं काम करायचं, मला तिथे जाऊन तो कार्यक्रम एन्जॉय करायचा आहे आणि मी तिथे जाणारच, रुद्र बोलतो. अरे रुद्र, जर त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला जायला परमिशन नाही तर आपण कशाला तिथे जायचं? तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.